म्हणजे त्या खेळाडूची मेंटॅलिटी राहत नाही की ह्या पुढाऱ्यांपुढे जाऊन भीक मागायची. किती दिवस खेळाडूंनी भीक मागायची खेळाडू पुढाऱ्यांच्या पुढं? म्हणजे त्या खेळाडूची मेंटॅलिटी राहत नाही की ह्या पुढाऱ्यांपुढे जाऊन भीक. बॉडी बिल्डिंगचे फेडरेशन आहेत आणि ह्या एकाही फेडरेशनला गव्हर्नमेंटची मान्यता नाहीये. सर्वांना पारंपरिक गेम माहिती आहेत, कुस्ती वगैरे, पण हे जे आंतरराष्ट्रीय गेम आहेत बॉडी बिल्डिंग, ज्याच्यामध्ये सुद्धा साधारणपणे खेळाडूचा महिन्याला दोन लाख रुपये, दीड दीड लाख रुपये एवढा खर्च होतो. तरी पण बॉडी बिल्डर स्वतःच्या म्हणजे पर्सनल ट्रेनिंग असेल किंवा जिममध्ये ॲज अ ट्रेनर म्हणून जॉब करत असेल किंवा आणखी काही फंडिंग गोळा करून तो स्वतःचा खर्च भागवतो. एक साधं उदाहरण तुम्हाला सांगतो. एखादा बॉडी बिल्डर जेव्हा ऑल इंडिया इंटर युनिव्हर्सिटी म्हणजे अखिल भारतीय आंतर विद्यापीठ स्तरावरच्या बॉडी बिल्डिंग स्पर्धेमध्ये एखादं पदक जिंकतो, मेडल जिंकतो, तेव्हा त्या बॉडी बिल्डरला त्या ठिकाणी साधारणपणे आठ ते दहा हजार रुपये एवढं मानधन दिलं जातं. म्हणजे तुम्ही मानधन देता की त्या खेळाडूचा अपमान करता हेच नाही समजत आहे. आणि मागणी एवढीच आहे की बाबा बॉडी बिल्डिंगचे तीन तीन फेडरेशन आहेत, या तिन्हीचं एकच फेडरेशन करा आणि गव्हर्नमेंटची मान्यता करा, जेणेकरून बॉडी बिल्डरला न्याय मिळेल आणि स्पोर्ट कोटामधून बॉडी बिल्डर लोकांना नोकरी मिळतील.
या अगोदर तुम्ही कुणीकडे मागणी केली होती?
तुमचं नाव काय?
याच्या आधी मी देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटलेलो आहे, एकनाथ शिंदेना भेटलेलो आहे. ऑलमोस्ट सगळे सीएम झाले, डीसीएम झाले, दहा बारा आमदार झाले, सगळ्यांना मी भेटून आलेलो आहे. माझे आंतरराष्ट्रीय स्तरावरचे मेडल आहेत, माझं स्वतःचं ऑल इंडिया इंटर युनिव्हर्सिटीचं दोन वेळा मेडल आहे. म्हणजे त्या खेळाडूची मेंटॅलिटी राहत नाही की ह्या पुढाऱ्यांपुढे जाऊन भीक मागायची. किती दिवस खेळाडूंनी भीक मागायची खेळाडू पुढाऱ्यांच्या पुढं? कारण की लिगली मी स्वतः नऊ ते दहा ऍप्लिकेशन दिले जिथं माझ्या वेट कॅटेगरीच्या जागा होत्या की बाबा income tax of inspector weight category एवढी एवढी हे हे मेडल पाहिजे, ते मी इलिजिबल आहे, ते मी भरलेले, पण त्याचा रिप्लाय येत नाही, ईमेल येत नाही. ह्याच्यावरती कोणती टीम बसणार आहे का? ह्या जे खेळाडू ऍप्लिकेशन लिगली भरते त्याच्यावरती कोणती चौकशी येणार आहे का? तुम्ही बघताय सगळं डुप्लिकेट चाललेलं आहे. खोटे किती I S officer झाले, पण खेळाडूंचं काय? खेळाडूंचं या भारतामध्ये भविष्य काय? असा एक खूप मोठा प्रश्न माझ्यासमोर उभा राहतोय.